आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील अनाधिकृत प्री स्कूलवर कारवाई करा व सीसीटीव्ही सक्ती करा. उल्हासनगर शहरात वाढत्या अनाधिकृत प्री स्कूल प्री स्कूलच्या मनमानी कारभारावर आळा बसावा आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना व्हाव्यात, याकरिता युवा सेनेने शिक्षण विभागाकडे मागणी केली आहे. नुकत्याच घडलेल्या एका गंभीर घटनेच्या पार्श्वभूमीवर युवा सेनेने ही आक्रमक भूमिका घेतली आहे. काही दिवसापूर्वी एका लहान मुलाला एक्सलंट किडू वर्ल्ड प्री स्कूल या शाळेतील शिक्षिकेने कर्मचाऱ्याने मारहाण केली. या अमानुष कृत्यामुळे त्या निरागस मुलाला शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागला. या संदर्भात आधीच संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून तिची नोंद देखील झाली आहे. या प्रकारच्या गंभीर घटना शाळेमध्ये पुन्हा घडू नयेत यासाठी शिक्षण विभागाने संबंधित शाळेविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करणे आवश्यक होते, असे युवा सेनेचे म्हणणे आहे. विशेषतः घटनेच्या वेळी शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरा बंद असल्याने शाळा प्रशासनाचीही मोठी जबाबदारी आहे, याकडे युवा सेनेने लक्ष वेधले आहे. च्या शिष्टमंडळाने शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. मार्गदर्शक युवा सेना जिल्हा अधिकारी जितेन पाटील व उल्हासनगर शिवसेना महानगर प्रमुख श्री राजेंद्र चौधरी, युवा सेना उल्हासनगर शहर प्रमुख श्री सुशीलजी पवार, शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी श्री धनगर, उपशहर अधिकारी श्री शेखर सपकाळे व विभाग अधिकारी श्री रवी वर्मा. या भेटीदरम्यान भविष्यात अशा घटना कशा रोखू शकतो यावर चर्चा करण्यात आली आणि अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन सुपूर्द करण्यात आले. यावेळी शहर समन्वयक प्रशांत जाधव, शहर सचिव गौरव भानुशाली, शिवम साळवे, युवा उपशहर अधिकारी ॲड. प्रवीण करीरा, सिद्धांत चव्हाण, किंगल्स आवळा, विभाग अधिकारी सोनू गुप्ता, भावेश शेजुळे, अक्षय माडगुळकर, ऋतिक करोतिया, भूषण पवार, उमेश गुप्ता, दिनेश आहुजा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.